नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत अमर गणेश मंडळाच्या सूवर्ण महोत्सवी वर्षाचे सचिव बसवंत भरडे. लातूरकर त्यांना अप्पू भरडे अशा या नावानेच ओळखतात. बसवंत भरडे हे अगदी पन्नास वर्षापूर्वी जेव्हा गणेशोत्सवाची सुरुवात झाली तेव्हापासून ते आज तागायत पन्नास वर्ष सतत कार्यरत आहेत. पन्नास वर्षापूर्वी अमर गणेश मंडळाची सुरुवात कशी झाली आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये नेमकं काय काय योगदान लातूरच्या गणेशोत्सवामध्ये अमर गणेश मंडळाने दिलं, आता नव्या पिढीतले काय बदल आहेत, आपण थेट त्यांच्याशी चर्चा करून समजावून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
भरडेप्पा, जे अगदी पन्नास वर्षापूर्वी गणेश मंडळाची जेव्हा स्थापना झाली अमर गणेश मंडळाची, तेव्हा तुमचं काय स्वरूप होतं, किती कार्यकर्ते होते आणि मग निधी कसा गोळा करत होतात आणि काय कार्यक्रम घेत होतात?
पन्नास वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरला सहावी सातवीत शिकणारे आम्ही काही मित्रमंडळी एकत्र आलो. लोखंडगल्ली भागात राहणारी सर्वजण होती आणि लोखंडगल्ली भागामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करावा असं आमचं ठरलं. मग ठरल्यानंतर त्या मंडळाचं नाव काय असावं याच्यावरही बरीच चर्चा झाली.
हम्म.
शेवटी जे का नाव कायम राहणार आहे असं नाव म्हणजे अमर, म्हणून अमर गणेश मंडळ असं नाव त्या मंडळाचं आम्ही ठेवलं आणि तेव्हापासून या मंडळाची सुरुवात झाली.
अच्छा,
त्या काळामध्ये सुरुवातीचे लक्ष्मीकांत धूत यांची आम्ही सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड केली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा गणेशोत्सव सुरू झाला.
तर अगदी सुरुवातीला पहिल्या वर्षी तुमचं काय स्वरूप होतं, पैसे कसे गोळा केले, प्रतिसाद कसा होता? कारण तुम्ही सगळे शाळकरी मुलं होतात ना.
शाळेकरी शाळकरी आम्ही शाळकरी सगळी मुलं होतो. आमच्याकडे त्यावेळेला पट्टी म्हणजे दोन रुपये पट्टी आणि पाच रुपये खूप मोठी पट्टी झाली.
अच्छा.
अशा पद्धतीनं त्यावेळेला सुरुवात केली आणि पन्नास एक रुपयाची पट्टी सुरुवातीच्या काळामध्ये जमा झाली. त्यातून मग गणपती आणणं, बसवणं, त्याच्यासमोर मातीचा डोंगर करणं, त्याला त्या त्याच्यामध्ये जंगलाचं स्वरूप आणणं, त्या त्याला खेळणी त्या डोंगरावर लावणं आणि मग विसर्जनाच्या दिवशी दोन हलक्या लावून गणपतीची मिरवणूक काढून त्याचं विसर्जन करणं, एवढं साधं स्वरूप आमच्या मंडळाचं सुरुवातीचं होतं. रुईकर अप्पांच्या जागेमध्ये हा गणपती बसला आणि त्यातून त्याची सुरुवात झाली. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली आमच्याकडं आणखीन काही नवी मित्रमंडळी जुळली गेली आणि आम्ही त्या मंडळाला थोडंसं मोठं स्वरूप द्यायचा प्रयत्न केला. त्या काळामध्ये सांस्कृतिक मेळे आपल्याकडे राहत होते की स लहान लहान मुलांचे कलाविष्कार दाखवण्याचे होते.
हम्म. बरोबर. हो, अगदी. हम्म.
मग परळीचे मेळे प्रसिद्ध होते, सोलापूरवाल्यांचे मेळे प्रसिद्ध होते. मग आम्ही तसे एक दोन मेळे आणायचं. त्या व पहिल्या एकोणीसशे एकोणऐंशीला आम्ही दोन मेळे आणले आणि त्या दोन मेळ्याचा प्रयोग केला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर धारूरकर महाराज त्या काळात कीर्तनकार म्हणून खूप मोठे प्रसिद्ध कीर्तनकार होते आणि त्यांचा कीर्तनाचा मग दरवर्षी अमर गणेश मंडळ आणि धारूरकर महाराज एक समीकरण फिक्स झालं. त्यांचे एक दोन कीर्तनाचे कार्यक्रम आम्ही ठेवायचो आणि मेळे राहायचे. अशा पद्धतीनं ह्या गणपतीचं मग ह्याच्यामध्ये पट्टी जी देणगी होती त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होत गेली.
त्याचा
मग शंभर शंभर ते पाचशे, पाचशे ते हजार असं होत मंडळाचं स्वरूप वाढत गेलं.
हा बघा, त्या काळामध्ये तुम्ही म्हणजे नंतर एकोणीसशे तुम्ही तर सुरुवातीला मेळ्याचं स्वरूप होतं, पण मिरवणुकीत, विसर्जन मिरवणुकीमध्ये अमर गणेश मंडळाच्या देखावा बघितल्याशिवाय लोक घरी जात नव्हते. याचा काय त्याच्या मागचं तुम्ही ते देखाव्यामध्ये वर्षभराच्या ऍक्टिव्हिटीज सगळ्या तुमच्या त्या देखाव्यामध्ये यायच्या, म्हणजे, म्हणजे देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर आणि स्थानिक पातळीवर असे सगळे प्रश्न तुम्ही मांडायचो, तर ते नेमकं कसं करत होता?
साधारणपणानं एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आम्ही हा गणेश उत्सव मुख्य रोडवर, मुख्य रस्त्यावर म्हणजे कामदार रोडवर आणायचं ठरवलं, म्हणजे गल्लीतून मोठ्या रस्त्यावर.
अच्छा. हम्म. हम्म.
मग त्या काळात हलकुड्यापाच्या जागेत आपण त्याची सुरुवात केली आणि त्या काळात आमच्याकडं आमच्या कल्पक कार्यकर्त्याच्या डोक्यातून एक बाबा गणपतीसमोर देखावा असला पाहिजे आणि तो चल देखावा असला पाहिजे असं एक स्वरूप आलं.
हम्म. अच्छा.
आणि मग ते आमच्याच कार्यकर्त्यांनी बनवलेलं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे अंदमान जेलमध्ये त्यांनी कोलू ओढायची जी शिक्षा झाली त्या कोलू ओढायचा देखावा आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीला केला.
हम्म.
आणि त्यानंतर विसर त्याच वर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये मतदार राजा जागा हो, म्हणजे आता जो ह्या जे नेते मंडळी येतात, आपल्याला आश्वासनं देतात, निवडणुकीच्या काळामध्ये ते येऊन आपल्याला भेटतात आणि त्याच्यानंतर ते पाच वर्ष पुन्हा भेटतही नाहीत, अशा पद्धतीनं त्यांचं वर्तणूक असते.
वा. बरं.
मग ह्याच्यासाठी मतदारांनी जागा व्हायला पाहिजे आणि योग्य उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. म्हणून आम्ही सुरुवातीला कटआउटद्वारे मतदार राजा जागा हो असा देखावे एकोणीसशे ब्याऐंशीपासून आम्ही सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर मग दरवर्षी जे आम्ही आता आपण जे म्हणलात की बाबा राज राजकीय पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर, सामाजिक पातळीवर देखावे आम्ही करतो, पण हे देखावे अमर गणेश मंडळाचे नाहीत. हे लोक जे बोलतात, लोकांची जी भावना आहे ते फक्त आम्ही समोर मांडायचा प्रयत्न करतो. निर्भीडपणानं आम्हाला कुठल्याही आम्ही कुठल्या पक्षाशी बांधील नाहीत, आम्ही कुठल्या नेत्याशी बांधील नाहीत. आम्हाला जे लोकांची भावना आहे ते परत जनतेसमोर नेऊन पोहोचवायचं एवढं काम अमर गणेश मंडळ दरवर्षी करत असतं.
म्हणजे अगदी सांगायचं तर पंच्याण्णवला विलासराव देशमुखांचा पराभव झाला, त्याच्या पूर्वी म्हणजे पंच्याण्णवच्या अगोदर चौऱ्याण्णवला गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये तुम्ही जे देखावे केले होते ते निवडणुकीमध्ये चर्चेचे मुद्दे झाले.
चौऱ्याण्णव
तर हे हे इतकं तुम्ही जे म्हणलात ना, असं धाडस तुमच्या मंडळाचे कार्यकर्ते करायचं, त्याच्या मागचं काय इंगित?
नाही, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणं आणि जे वाईट आहे किंवा जे अन्याय होतोय लोक, तो आम्ही लोक लोकांपुढं आणला. मग त्या काळामध्ये असं झालं होतं की तुमचं बंद आमचं चालू, हा आमचा तो काळातला देखावा होता.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्यामध्ये ते सत्य परिस्थिती होती आणि लोक जे बोलतात, जनता जी जनतेची जी भावना आहे तीच आम्ही मांडली होती.
ते टीना बंद इंदिरा चालू, हा असं सगळे, हा असे सगळे कारखाने अमुक असं सगळं तुम्ही केलं होतं.
ते ते फक्त सगळ्यात आलं, त्याच्यात सगळ्यात आलं.
जसं हे देखाव्याचं आहे ना, तर आप्पा आम्हाला हे सांगा की तुमच्याकडं म्हणजे बाकी मंडळामध्ये लोक काय करतात की ढोल पथक अमुक हे बाहेरून मागवतात, कोल्हापूर सांगली इकडं, पण तुम्ही सगळ्या टिपऱ्या वगैरे सगळी तयारी तुमच्या मंडळाचे लोक करतात, तर त्यात इन्व्हॉल्वमेंट करण्यासाठी काय काय तुम्ही करता?
म्हणजे आम्ही सुरुवात टिपरीपासून केली, मग त्याच्यामध्ये डिस्को दांडिया नावाचा प्रकार आम्ही आणला.
अच्छा. अच्छा.
मग आमच्याकडं गुजराती समाजाची संख्या खूप मोठी आहे समाज, आणि त्यांच्यामध्ये हा नवरात्रामध्ये गरबा उत्सव होतो, त्याच्यामधून टिपऱ्या शिकण्याचं काम आमच्या लोकांना त्यांनी शिकवल्या टिपऱ्या, आणि त्या टिपऱ्याचं प्रात्यक्षिक मग आपण गणेश विसर्जन मिरवणुकीत केलं.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
त्यानंतर चिपळी नृत्य आम्ही पंढरपूरच्या लोकांकडून चिपळी नृत्याचं प्रशिक्षण घेतलं, चिपळी नृत्य आपण सादर केलं, मशाल नृत्य केलं.
अरे वा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ढोल पथक हे तर आमचं आता सत्तर लोकांचं ढोल पथक आता आमचं आजही आहे आणि मुलं आणि मुली दोन्ही समान त्यामध्ये आहेत आणि चांगल्या पद्धतीने ढोलवादन करतात. झांज पथक आमच्याकडे होतं. म्हणजे जे जे पारंपरिक वाद्य आहेत ते सगळे त्या पद्धतीने शिकून, लेझिमसुद्धा आम्ही सोलापूरवाल्याकडून शिकलो.
अरे वा.
सोलापूरवाला माणूस आणून त्यांच्याकडून ते लेझिमाचं प्र प्रशिक्षण घेऊन त्या पद्धतीनं ते केलं आणि लोकांना ते चांगलं वाटतं आणि त्याच्यात आमचेच मुलं असतात, आम्हाला बाहेरून आणायची गरज नाही. दोन ते अडीचशे लोकांची आमची टीम आहे. मग त्याच्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्ध माणसापासून ते फार पाच वर्षाच्या लहान मुलापर्यंत त्याचा समावेश आहे.
तर आता हे तुम्ही हे ना सगळी ही प्रॅक्टिस कुठं करता, एवढा वेळ देतात का लोक ह्याचं क- आणि किती महिने अगोदर तयारी करतात?
एक महिना अगोदरपासून आमचे जे वाद्यपथकाची तयारी आहे ते मग कोणतेही असू दे, मग ते लेझिम असतील, टिपरे असेल, झांज असेल, त्या सगळ्याची तयारी आमची एक महिनापूर्वीपासून सुरू होते. आणि मागच्या काळामध्ये आम्ही बसवेश्वर मंगल कार्यालय होतं त्यावेळेला बसवेश्वर मंगल कार्यालयाच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करत होतो, परंतु आता तिथं सगळं बांधकाम झाल्यामुळं आम्ही कामदार रोडवरच एका बाजूला त्या सगळ्या वाद्याची प्रॅक्टिस सुरू असते. पूर्वीच्या काळामध्ये स्वयंस्फूर्त असं युवकांचा प्रतिसाद राहत होता, परंतु आजच्या काळात आम्हाला आहे, परंतु तो त्याच्यामध्ये प्रमाण कमी होतं आहे असं आम्हाला जाणवतं.
नाही, आता मला हे सांगा, सगळा तुमचा हे व्यापारी पेठ आहे आणि सगळेजण व्यावसायिक असतात, अमुक काय कोणी कॉलेजला जाणारे मुलं, तो कोणत्या वेळेला तुम्ही ही सगळी प्रॅक्टिस करता मग?
होय, ही प्रॅक्टिस आम्ही संध्याकाळी नऊ ते अकरा या पिरियडमध्ये करतो, कारण दुकानं बंद झाल्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही आणि दुकान व्यापाऱ्याची दुकानं बंद झाल्यानंतर आम्ही प्रॅक्टिस सुरुवात करतो.
करतायत, बरोबर.
रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही ती प्रॅक्टिस चालू ठेवतो.
आता बघा, एवढे दोन अडीचशे जण एकत्र येऊन वाद्याची प्रॅक्टिस अमुक आहेत, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये भांडणे होणार नाहीत, सगळं एकूण एकोपा टिकेल, ह्याच्यासाठी काय करता तुम्ही? काही विचार करत असता का?
आमच्याकडं मुळात कसं आहे की प्रत्येक घरातला माणूस या मंडळामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याच्यामुळं भांडणाचा विषय नाही आणि पदाचा कधीच आम्ही हे केलं नाही.
अरे वा.
कारण आम्ही दरवर्षी अध्यक्ष हे प जे काही पद आहे ते प्रत्येक वेळेला बदलत राहतो आणि नव्या नव्या लोकांना याच्यात संधी देत राहतो.
अच्छा.
आता यावर्षी सुवर्ण महोत्सव आहे म्हणून मी सचिव आहे.
अच्छा.
आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कुठल्या पदावर नाही, परंतु मंडळात आहे. लोकांना संधी द्यायची आहे. मग त्याच्याकडे आमच्याकडे प्रत्येक पिढीतले लोक आता अध्यक्ष होत गेलेले आहेत. एकदम छोट्यातल्या छोट्या पिढीपर्यंत सुद्धा अध्यक्ष गेल्या वर्षी झाला. म्हणजे ते असं सर्क्युलेट करत जातो आम्ही, त्याच्यामुळे भांडणाचा विषय नाही.
वा.
प्र प्रश्न दुसरा, आता आता ट्रस्टचं रजिस्ट्रेशन झाल्यामुळं सगळे व्यवहार पारदर्शक चेकनीच होऊ लागले, आता ते तो वेळ नाही. आणि मागच्या काळात सुद्धा जे व्यवहार व्हायचे ते सगळे सर्वसमक्ष व्हायचे आणि पट्टी आली किती आणि खर्च किती झाला याचा गणपती झाला की एक महिन्याच्या आत त्याचा हिशोब देऊन मोकळं होऊन.
नाही, आता बघा, एकूण गणेशोत्सवामध्ये सगळीकडेच आता नवीन पिढीचे सगळे विषय आहेत, म्हणजे नवीन डान्स पाहिजे, चित्रपटातली गाणी पाहिजेत, अमुक आहे, ह्याचा भरपूर मारा आहे. तर मग तुमच्या मंडळामध्ये अशा नव्या पिढीतले मुलं असा आग्रह धरत नाहीत का की डिस्को डान्स करू, अमुक करू, असं होतं का? आणि मग तुम्ही त्यांना कसं समजावता?
आणि आमचं वैशिष्ट्य असं राहिलं की डी जेचा वापर आम्ही आत्तापर्यंत कधी मिरवणुकीत केला नाही, आत्तापर्यंत पन्नास वर्षात कधी केला नाही आणि त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे.
बरोबर.
कारण ह्याच्यामुळे जे दुष्परिणाम होतात ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत.
बरोबर.
आमच्याकडेही नवीन, तुम्ही म्हटल्याप्रमाणे नवीन पिढी आहे, नवीन हट्ट असतात, परंतु एक शिस्त जी घालून दिलेली आहे मग त्या शिस्तीप्रमाणेच चालायला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच मंडळाचं काम चाललं पाहिजे. याच्याबद्दल आम्ही त्याची मानसिकता तयार करून घेतो आणि तेवढ्यापुरतं गणेशोत्सवापुरतं तू आता कुठल्याच गोष्टीला म्हणजे जे आपलं ठरलं आहे त्या पद्धतीनं होते, त्याच्यात कोणी जास्ती कुठल्या पद्धतीचा वादविवाद होत नाही.
वा. आता बघा, एक आप्पा म्हणजे हे एक फार कौतुक आहे तुम्ही ज्या पद्धतीनं करता, एक वेगळा आदर्श आहे समाजासमोर. पण आता पन्नास वर्ष झालं, पुढे तुम्ही ह्या गणेशोत्सवाचं फ्युचर कसं बघता? अजून एक पंचवीस वर्षांनी काय स्वरूप राहील? मुलं वेळ देतील का? आता हे सगळे तुमचे पथक टिकून राहतील का? काय तुम्ही याच्यावर विचार करताय?
आता आताच्या नवीन परिस्थितीप्रमाणे युवकामध्ये हे सामाजिक जाणीव कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळं आता आम्ही यावर्षी पन्नासाव्या वर्षाचं औचित्य साधून हनुमान चौकामध्ये सर्व परवानग्या घेऊन रितसर मंदिराची स्थापना केली.
अच्छा.
अमर गणेश मंदिर आता आपण हनुमानच्या हनुमान मंदिरच्या बाजूलाच आपलं मंदिर झालेलं आहे. आमचा उद्देश एकच आहे की त्या मंदिराच्या निमित्तानं का होईना पण ही सगळी मंडळी एकत्र त्या ठिकाणी राहतील आणि सर्व आता आमच्याकडे तर अजून एक दहा वर्ष काही होईल असं मला वाटत नाही, कारण हे रुटीन पडलेलं आहे आणि चालत राहील.
बरोबर, सवय. वा.
परंतु बाकी ठिकाणी मात्र आता नव्या पिढीमध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे वेग त्यांचे शौक वेगळे झालेले आहेत, त्यांचं सगळेजण मोबाईल आणि ह्या इंटरनेटच्या भानगडीमध्ये पडून गेलेले आहेत. त्याच्यामुळं गणेशोत्सवामध्ये जास्ती इन्व्हॉल्वमेंट होईल असं मला वाटत नाही पुढच्या काळात.
दुसरं, जसं आता तुम्ही म्हणलात की पुढच्या काळातली मोठी समस्या आहे, पण तुम्ही ओव्हरऑल आजची तरुण पिढी आहे, तुम्ही ज्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी करतात, अनेक मंडळांनी नेमकं काय करायला पाहिजे जो टिळकांनी संदेश दिलेला होता आणि आता कालसुसंगत आपण कसं त्याच्यामध्ये वागायला पाहिजे, एक जरा आमच्या सगळ्याच दर्शकांसाठी तुम्ही सांगा ना.
आता लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साधारणपणानं संघटन आणि जनजागृती या गोष्टीसाठी चालू केला होता. आणि आम्ही जो आमचंसुद्धा मंडळ अमर गणेश मंडळ जे काम करतं ते जनजागृती आणि समाजाचा उपयोगी उपक्रम राबवणं एवढंच एवढंच काम आम्ही करतो. आमचं सगळं सर्वांना आव्हान हेच आहे की आपण जे समाजात अन्यायकारक होतं आहे त्याच्या विरोधात आवाज उठवला उठवला पाहिजे गणेश मंडळांनी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाजाला जे जे आवश्यक आहे. आता आम्ही भूकंप झाला, आम्ही सर्वजण किल्लारी परिसरात जाऊन मदत केली. ज्यावेळेला पाणी टंचाई लातूरमध्ये निर्माण झाली त्यावेळेस कमीत कमी फक्त आमच्या भागापुरती तरी म्हणजे लोखंडगल्ली, मलंगगल्ली, शिवाजी रोडपासून गोलाईचा भाग आम्ही पाणी पुरवठ्यासाठी टँकर चालू केले. म्हणजे ज्या वेळेला समाजाला जे आवश्यक आहे तेवढं जरी केलं आपण गणेश मंडळाने, फार मोठं करावं असं नाही की आपली ऐपत आहे त्या पद्धतीनं आपण जर समाजासाठी काम केलं, मग त्यात वृक्षारोपण असतील, रक्तदान असतील, आरोग्य शिबिरं असतील, हे तर आपण भरवलेच पाहिजेत दरवर्षी, आम्ही तर भरवतो. आणि त्याच्यातून जे काही समाजासाठी आपण करतो, देणं आपण जे समाजाचं लागतो ते आपण परतफेड करायचा हा एक मोठा व्यासपीठ आपल्याला या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून गणेश मंडळाने काम करावं असं आमचं मत आहे.
आप्पा, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. तुमच्या मंडळाच्या नव्या उपक्रमांसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.